दोन हजार सतरापासून एक मराठा लाख मराठा हे जे ब्रीद वाक्य तयार झालं तेव्हापासून मी बौद्ध समाजाचा असून मराठा आरक्षणासाठी मी प्रत्येक मोर्चात सहभागी होतो ज्या वेळेस अंतर्वादी सराटीत हल्ला झाला त्याच्या हल्ल्याच्या दोन तीन दिवसात सगळ्यात मोठा मोर्चा काढला तर तो आम्ही काढलाय ह्याची स्तुती झाली बार्शीचे आनंददादा काशी जे मराठा आरक्षणाचे ते पण मनोज दला जरांग खूप जवळचे तर त्या दादांच्या जवळचे आनंददा काशीदने माझा बोलवून बार्शीत सत्कार केला की दादा तुम्ही एवढं दलित समाजात असून तुम्ही आंदोलन केलं मराठा समाजाला आरक्षण मिळावं खरं तुमचं कौतुकास्पद आहे आपण ज्यावेळेस म्हणून दादा तरांगे राजरत्न दादा आंबेडकर आपण नोमाणी साहेबांनी एक आघाडी केली आणि त्यातून इलेक्शन लढवण्याचं ठरवलं गेलं त्यावेळेस त्या मोहोळच्या मतदारसंघाच्या यादीत रॉकी बंगाळे नाव होते याचा मला गर्व अभिमान आहे तसं दादांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की आम्ही मोहोळमधून रॉकी बंगाळे यांना उमेदवार दिले आणि त्याला आम्ही जरी निर्णय लढायचा कॅन्सल जरी झाला असेल आमचा निवडणूक तरी सुद्धा आम्ही राष्टी बंगाळेला ताकद देऊन आम्ही लढवून आम्ही ते तुम्ही सगळं जग पत्रकार परिषदेमध्ये पाहिलं केले पण राहिला विषय माझा काय लोक हा उमेदवार उठतो मला मराठा समाजाचा पाठिंबा हा उठतो मला सकल मराठा पाठिंबा काय म्हणतो हा म्हणतो मला मनोजरांगे यांचा पाठिंबा आहे तर माझं त्या उमेदवारांना आणि त्या विरोधकांना आव्हान आहे तर मला पाठिंबा आहे तर तुम्ही जाऊन भेट घ्या ना तुमच्या गळ्यात असं जे तुमचं तुम्हाला काही चिन्ह आहे असं घ्या आणि म्हणून जरांगी दादा, दादा सोबत भेट घ्या तुम्हाला तुमचा फोटो तो तो तर मिळतो का बघा तर तुम्ही अशी अफवा असं विनाकारण फोटो बोलायचं लोकांना बंद करा म्हणून दादा जरांगीच दा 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 माझ्यावर खूप प्रेम आहे एक मुलाप्रमाणे माझ्यावर प्रेम करते जरांगे दादाचा एक मावळा आहे त्यांनी मला सांगितलं आता इथं लढून नाही आता जिंकूनच इथं यायचं आणि जिंकण्यासाठी मला आशीर्वाद दिला आशीर्वाद द्यायचा नसला तर जरांगी दादाने एवढं जवळ बोलून मला गा आज घ्या चालू इलेक्शन प्रचारामध्ये एवढी भेट देऊन मला आशीर्वाद दे दे दिला असता का जिंक म्हणून त्यांनी मला सांगितलंय येत्या तेवीस तारखेला जिंकायचं ना आंतरवादी सराटी द्यायचं असा मला त्यांनी आशीर्वाद दिला की आता जिंकायचं मोळ सोडायचं नाही मोळ काबीजच करायचं असं मला दादांनी आशीर्वाद दिला आणि जे आहे ते तुम्हाला मी आता सविस्तरपणे जे घडले ते मी तुम्हाला आज सांगेन तुम्ही निवडणूक निवडणुकी माझे मुद्दे मी जे सांगितलं जे मोहोळ तालुक्यात जो अडचणी आड़ आडी आड़ अडचणी जो प्रश्न आहे जे मुद्दे मी सांगतोय की मध्ये रस्त्यात आहे का खड्ड्यात रस्ता हे मी सांगितलं पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य झालं तरी सुद्धा ग्रॅज्युएटच्या फुलं मध्ये शिक्षण नाही हे मी सांगितलंय था। मध्ये थांबा नसल्यामुळे था, सोलापूर मधल्या जनतेला सोलापूरमध्ये चाळीस किलोमीटर पुण्याला ला, जावं लागतं हे मी सांगितलंय अशा असंख्य अडचणी आहेत रुग्णालय नाही रुग्णालय आहे तर ते स्टाफ नाही स्टाफ आहे तर डॉक्टर नाही त्यांना स्वतःचा इलाज घेणं सुद्धा मुश्किल आहे कित्येक लोकांच्या अशी गाव आहे त्या गावात बंधून पाण्याची पाईपलाईन सुद्धा नाही ज्या लाईट बिल वीज डीपीचा धड धड उडले जातात लोकांचा हुस दळला जातो तिथं कोणाचं लक्ष नाही चे अधिकारी सावकारी सारख्या ह्या लोकांना त्रास देतात हे तुम्ही बघितलं असे मोहळ मध्ये असंख्य प्रश्न आहेत ते त्या प्रश्न मी जे सांगतोय जे मोहोळच्या आड्या अडचणी मी तुम्हाला मांडतोय त्या फक्त आल्या गेलेल्या आता पण आमदारांना फक्त टक्केवारीच राजकारण केले आता ज्या आमदारांचं असं आता ज्या उमेदवारांचं असं झालंय रॉकी बंगळे काय बोलला बघा आणि मी जे मुद्दे म्हणतोय की मोहोळच्या आड्या अडचणी काय मोहळला काय मोहळमध्ये काय कमी आहे मोहळला मोहोळ तालुका कसा सुधारला पाहिजे पाठ करते लिहून घेते बोलतात अरे बाबा नो जिथे उमेदवार कम से कम तिथले तुम्ही मुद्दे तिथल्या आड्या अडचणी लोकांच्या भावना काय हे तर समजून घ्या ते बी रॉकी बंगळेला व्हिडिओ बघूनच तुम्ही टाकता हे मला खंत आहे एकीकडे विद्यमान आमदार आहेत आणि दुसरीकडे आर्थिक सक्षम असा उमेदवार आहेत याकडे कसं बघतो मी मराठा समाजातील सर्व बांधवांना एक दलित मराठा म्हणून एक विनंती करतो आणि एक आव्हान करतो बंधू साडे चौदा महिने झाला आपला संघर्ष म्हणून दादा झरांगे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून लढतोय पण आरक्षण काय दिलं जात नाही दुसऱ्या सतरा जातीला दिलं गेलं पण मराठा समाजाला आरक्षण काय देत देत नाही पण दादांनी सांगितले या महायुतीतल्या उमेदवाराला पाडा ज्याने आपल्याला आरक्षण दिलं नाही आणि फडणवीस साहेबांनी जो सगळ्यात जास्त त्रास दिलाय मनोज दादा झरांगेंना तर तो त्रास देण्याचा उमेदवार मी तुम्हाला सांगतो जरांगे पाटलांचं जे आव्हान आहे दादांचं जे आव्हान आहे हे हा खरे जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारीकडून जो उभारला आहे हा कुणाचा माणूस आहे हा अनिल गायकवाडचा माणूस आहे तो भर भाषणात सांगतो अनिल गायकवाड माझा भाऊजी आहे अनिल गायकवाडला त्या खुर्चे कोण बसवलं तर फडणवीसांनी बसवलं बरोबर आहे मग आता आपण खरेला मतदान करून आपल्या घरांगी दादाची ताकद कम करायची करा। का हे मी तुम्हाला माझा प्रश्न आहे दुसरा महायुतीचा हा यशवंत माने यशवंत मानला तर मतदान करण्याचा प्रश्नच नाही कारण महायुतीचा तर विषय नाही आहे त्याच्यामुळे मी सांगतो बंधू आता चुकून आपल्या घरांगी दादाची ताकद कम करू नका माझी विनंती आहे तुम्हाला मी पण मराठा समाजासाठी योगदान दिलेलं आहे मी प्रत्येक आरक्षणाच्या लढाईत मी उतरलो आहे या खरेला मतदान करून तर मनोज दादा झरांगीची ताकद कम करू नका माझी तुम्हाला विनंती आहे विनंती आहे विनंती आहे म्हणून मग तुम्हाला विनंती करतो त्या संघर्ष संघर्षादा झरांगीची ताकद वाढवण्यासाठी त्या वीस तारखेला शेतकरी ऊस या चिन्हावर मतदान करून ऐतिहासिक विजय या वापी बंगल्याला मिळवून द्या हाय सर्टिफिकेट मनोदा झरांगीच्या शेपणी जाणार आहे नेहमी तुम्हाला मनापासून विनंती करून सांगतो